हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल आणि हसत असाल. तर केस काळे करण्यासाठी काहीतरी ताई मार्ग सांगा, असा एक नाही तर अनेक कमेंट्स मला येतात आणि त्यासाठीच आपण एक नवीन कॉम्बो बनवलेला आहे. तो कॉम्बो असा आहे, हेअर पॅक आहे, हेअर ऑइल आहे आणि हेअर शॅम्पू आहे. या तीन गोष्टी वापरल्यामुळे विदाऊट केमिकल, पूर्ण केमिकल विरहित या तिन्ही वस्तू आहेत आणि या तिन्ही वस्तू वापरल्यामुळे तुमचे केस काळे चांगले होण्यास मदत होईल. तर आता हे कसं लावायचं आहे ते मी सांगते तुम्हाला. सगळ्यात आधी हा हेअर मास्क लावायचा आहे, black hair black hair oil म्हणजे काय आहे, पहिल्यांदा हा पॅक लावायचा रात्री झोपताना किंवा सकाळी, असं सकाळी सकाळी पॅक लावायचा. तीस मिनिटांना हा पॅक धुवून टाकायचा. कसा धुवायचा तर तो या शॅम्पूनं धुवायचा. आपल्याला हा शॅम्पू दिलेला आहे. हां, त्यानंतर तुम्हाला रात्री तेल लावायचं आहे. हे केस काळे करण्याचं तेल आहे किंवा तुम्ही असं केलं तरी चालेल, आदल्या रात्री हे तेल लावायचं. केस काळे करण्याचे हे तेल आहे. हे तेल लावून सकाळी तुम्हाला केस काळे करण्याच्या शॅम्पूनं केस धुवायचे आहेत आणि केस धुतले ते पूर्ण वाळले की दुसऱ्या दिवशी हा हेअर पॅक लावायचा आहे आणि केस स्वच्छ धुवायचे आहेत. बास, फक्त तीन प्रोसिजर आहेत. हेअर कॉम्बो आहे हा, पॅक, ऑइल आणि शॅम्पू. केस काळे करण्यासाठी हा कॉम्बो पॅक प्रथमच आपण लॉन्च केलेला आहे आणि अत्यंत सुंदर याचे रिझल्ट आहेत. मी आत्ताच लावून बघा, केस धुतलेले आहेत, म्हणजे तिन्ही प्रोसेस माझे झालेले आहेत. आदल्या रात्री मी तेल लावलं, सकाळी शॅम्पूनं केस धुतले आणि मग पॅक लावला. पॅक लावल्यावर पुन्हा या शॅम्पूनं केस धुतले. छान काळे केस होतात आणि ज्यांना काळे केस आवडतात त्यांनी अवश्य आणि अवश्य हे प्रोडक्ट मागवा. प्रोडक्ट मागवण्यासाठी खाली व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. त्याचप्रमाणे आपली हर्बल मेहंदी ब्राऊन, ब्लॅक आणि बरगंडी तीन शेडमध्ये उपलब्ध आहे. ब्राऊन, ब्लॅक आणि बरगंडी. डाय केसाला लावू नका, त्याने नुकसान पोचते, जास्तीत जास्त केस पांढरे होतात. जितकी तुम्ही केसाला मेहंदी लावाल तितके तुमचे केस वाचतील आणि कमी पांढरे होतील. पूर्वीच्या बायकांचे केस बघा, साठी सत्तरीपर्यंत विरळ विरळ कुठंतरी पांढरे झालेले असायचे. आजही माझ्या आईचे केस भरपूर काळे आहेत, पासष्ट वय असून, कारण त्यांनी कधीही डाय लावला नाही, त्या कायम मेहंदी लावत आल्या, साधी मेहंदी लावत आल्या. तशीच ही साधी मेहंदी आहे, फक्त याच्यामध्ये आपण गो हे इंडिगो घातलेला आहे आणि त्यामुळे ही केसांची जी मेहंदी आहे ती नॅचरल आहे, संपूर्ण नॅचरल आहे. केस काळे करण्यासाठी, केस ब्राऊन करण्यासाठी, केस बरगंडी कलरचे करण्यासाठी तिन्ही प्रकारच्या मेहंदी आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे शॅम्पू कोणते बेस्ट आहेत तुम्ही मला विचारता सतत, तर आपला कॉम्बो पॅक तर आहे, शॅम्पू कॉम्बो पॅक जो पंधराशे साठ रुपयाला आहे, त्यामध्ये सीरम, लोशन आणि तेल येते.
शॅम्पू येतो, तो पंधराशे साठ रुपयाला आहे. तो तर शॅम्पूचा राजा असंच मी त्याला नाव दिलेलं आहे. त्यानंतर रोजमेरी ही शॅम्पूची राणी म्हटलं जातात. रोजमेरी शॅम्पू हा मी जस्ट आत्ता केस धुतलेले आहेत, त्यानं स्वतःसाठी मी वापरलेला आहे, तिसऱ्यांदा वापरला आहे आज मी. हा खूप सुंदर रिझल्ट आहे. विथ कंडिशनर आहे, म्हणजे ह्याच्यामध्येच कंडिशनर मिक्स आहे आणि हे आयुर्वेदिक प्रोडक्ट आहेत. कितीही दिवस वापरा, खराब होत नाही, त्याला एक्सपायरी डेट नाही आहे. खूप सुंदर रिझल्ट आणि केसांना हानी पोचवत नाहीत. त्याचप्रमाणे ऑनियन ऑइल, ऑनियन किंवा रोजमेरी शॅम्पू किंवा दोन्ही शॅम्पू घ्या, आठवड्यातनं दोनदा, एकदा हा लावा एकदा हा लावा, खूप छान आहेत हे आपले सगळे प्रोडक्ट. त्याचप्रमाणे बेली फॅट कटर ऑइल, म्हणजे पोट आपले इंचेसमध्ये कमी होण्यास मदत होते, असे बेली फॅट कटर ऑइलसुद्धा आपल्याकडे आहे आणि वेट लॉस फॉर्म्युलासुद्धा आपल्याकडे आहे, ज्याने महिन्याला किमान दोन किलो वजन तुम्ही सगळं जर व्यवस्थित नियम पाळले, जसं की बाहेरचं न खाणे, वडापाव न खाणे, जंक फूड न खाणे, कोल्ड्रिंक्स न पिणे, या सगळ्या गोष्टी तुम्ही जपल्यात, घरातली पोळी, भाजी, वरण भात, आमटी सगळं भरपूर खाऊ शकता, फक्त बाहेरचं आणि पॅक फूड काही खायचं नाही. आहार व्यवस्थित घ्यायचा, पालेभाज्या खायच्या, फ्रूट्स खायचे आणि तुम्हाला ते फॉर्म्युला घ्यायचा आहे. तो फॉर्म्युला कोमट पाण्यातून एक चमचा घ्यायचा आहे. तो फॉर्म्युलानं तुमचं वजन चांगलं इंचेसमध्ये कमी होण्यास, म्हणजे वजन एक एक किलो दोन दोन किलो करत कमी होण्यास मदत होईल. अत्यंत वाढलेलं वजन असेल तर किमान चार महिने वेळ लागेल, थोडंसं कमी करायचं असेल तर दोन महिन्यात तुमचं वजन तुम्हाला हवं तितकं कमी होण्यास मदत होईल. तर आत्ताच्या व्हिडिओ, तसेच ब्रेस्ट क्रीम पण आपल्याकडे आहे. डिलिव्हरीनंतर लूज पडलेली ब्रेस्ट किंवा लहान आहेत काही मुली असतात बघा, त्यांची वाढ व्यवस्थित होत नाही, हार्मोनल्स बॅलन्स ज्यांचा नीट नसतो, त्यांच्यासाठी सुद्धा ब्रेस्ट क्रीम खूप चांगली आहे. अंडरआर्म्स क्रीम आहे, ज्याच्यामुळे आपले जे भाग काळे पडलेले आहेत त्या काळ्या भागांना चांगले स्वच्छ करण्याचं काम ती क्रीम करते. डिटॅन सोप सोप आहे, पिगमिटेशन सोप आहे, पिगमिटेशन क्रीम आणि पिगमिटेशन फेस वॉशसुद्धा आपल्याकडे आहे. ह्या सगळ्या वस्तू तुम्हाला हव्या असतील तर खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअपवर मेसेज करा, मी तुम्हाला लगेच रिप्लाय करेन. आत्ताच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.